नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. तर मेथीची भाजी मी स्वच्छ निवडून नीट करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बी घेतलेले आहे. आणि इथं घेतलेले आहे मटकीची डाळ घेतली, ते बी मटकीची डाळ बी छान आपली भिजलेली आहे. आणि इथं घेतला एक गड्डा लसूण घेतलाय आणि हिरव्या मिरच्या घेतल्या त्या. तर आपण हिरवी मिरची पहिली कुटून घेऊया. तर आता खलबत्ता घेतलाय, त्याच्यात टाकूया लसूण आणि मिरच्या मोडून टाकूया. आता बारीक असं चेचून घेऊया आपण. बघा बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई बी आपली चांगली तापली, त्याच्यात ओतूया आपण तेल, एक चमचाभर तेल ओतूया. आता तेल बी आपलं चांगलं तापलंय, त्याच्यात तो लसूण आणि मिरची कुटलेली टाकूया. आता हलवून जरा भाजून घेऊया, मिरची लसूण छान असं भाजून घेऊया. बघा मस्त असं भाजी आपली ही टाकून घेऊया ह्याच्यात, छान भाजलं या मसाला. आता भाजी सगळी टाकून घेतल्या, त्याच्यावर टाकूया डाळ भिजवलेली आपली. आता डाळ बी सगळे टाकून घेतले भाजीवर. आता भाजी मिक्स करून घेऊया. बघा भाजी छान अशी मिक्स केल्या. मीठ सगळ्यात लास्ट टाकायचं, म्हणजे भाजी ना शिजून शिजून एकदम कमी होत्या, मिठाचा अंदाज लागत नाही, त्यामुळं भाजी जरा शिजल्यावरच नंतर मीठ टाकायचं. आता एक मिनिटभरच झाकून शिजवूया भाजीला. आता एक मिनिटभर झाले, बघूया आपण उघडून. आता मिक्स करूया भाजीला. बघा छान शिजायला लागली आपली भाजी, पाणी बी अजिबात सुटले नाही, मस्त झाले. आता काय करूया आपण, ह्याच्यावर टाकूया मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं भाजीच्या आपल्या अंदाजानं. आणि थोडंसं एक चमचा बघा शेंगदाण्याचं कूट भाजून शेंगदाणा बारीक करून घेतलं होतं. आता मिक्स करून घेऊया.
आता बिन झाकताच बघा एक मिनिटभर असं हलवून शिजवून घ्यायची भाजी. मस्त पहिलीच असं शिजलेली आहे, तरी बी एक मिनिटभर आपण असं हलवत शिजवूया. बघा मस्त आपली भाजी शिजलेली आहे, बघू शकता खायला रेडी आहे. नक्की तुम्ही बी करून बघा, माझ्या पद्धतीने मी सांगितलेले भाजी आमच्याकडे असेच बनवतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं धन्यवाद. उद्या भेटूया, बाय.